नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. नाशिक टोमॅटो बाजारभाव, पुणे टोमॅटो बाजारभाव, मुंबई टोमॅटो बाजारभाव, अहिल्यानगर टोमॅटो बाजारभाव, नागपूर टोमॅटो बाजारभाव. आज सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव मिळाला आहे पनवेल या ठिकाणी अडतीसशे रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. या अतिवृष्टीनंतर आता महाराष्ट्रातील टोमॅटो बाजारभाव कसा असणार आहे हे बघणं आता महत्त्वाचं आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील सरासरी टोमॅटो बाजारभाव. सरासरी टोमॅटो बाजारभाव वीस ते तीस पस्तीस रुपयापर्यंत आहे. महत्त्वाचे मार्केट संगमनेर असेल, अहिल्यानगर असेल, नागपूर असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, पनवेल असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. सरासरी दर आजचा सर्वाधिक दर जो आहे पस्तीस ते अडतीस रुपये पनवेल असेल, नागपूर असेल या ठिकाणी आहे. तर सर्वात कमी बाजारभाव दहा ते वीस रुपयापर्यंत बाकी सर्व ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील आजचा महत्त्वाचा टॉप मार्केट रेट. यामध्ये महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसामध्ये दिवाळीनंतर मोठ्या प्रमाणात टोमॅटो बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे, कारण का आवक मोठ्या प्रमाणात घटलेली आहे आणि बाजारभावामध्ये सुद्धा आता तेजी दिसून येत आहे. चला पाहूया पहिलं मार्केट नागपूर मार्केट. सातशे क्विंटल आवक या ठिकाणी आले. एक हजार ते बत्तीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये. सरासरी दर दहा ते बत्तीस रुपये नागपूर या शहराचा आजचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट आहे अहिल्यानगर मार्केट. पाचशे दहा क्विंटल आवक या ठिकाणी आले आहे. सहाशे ते बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अहिल्यानगर शहरामध्ये. सरासरी दर सहा रुपये ते बावीस रुपये अहिल्यानगरचा बाजारभाव आहे. पुढील मार्केट जे आहे चंद्रपूर. चंद्रपूरमध्ये पाचशे बावन्न क्विंटल आवक आले. आठशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव चंद्रपूर शहरामध्ये. सरासरी दर आठ रुपये ते अठरा रुपये आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट पनवेल. नऊशे क्विंटल आवक आले. तीन हजार ते अडतीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल मार्केटमध्ये. सरासरी तीस ते अडतीस रुपयापर्यंत बाजारभाव पनवेल मार्केटमध्ये. पुणे मोशी मार्केट आठशे क्विंटल आवक आले. सोळाशे ते एकवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मोशी मार्केटमध्ये. सरासरी दर सोळा ते एकवीस रुपये आहे. यानंतर पुढील मार्केट पुणे मार्केट. दोन हजार सात क्विंटल आवक आले. सोळाशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मार्केटमध्ये. सरासरी सोळा ते अठरा रुपयापर्यंत बाजारभाव पुण्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट रेट बघितला तर यामध्ये कोल्हापूर दोन हजार, छत्रपती संभाजीनगर दोन हजार, संगमनेर दोन हजार, सातारा पंधराशे, पंढरपूर पंधराशे, कल्याण चारशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे त्याच इतर अकलूज पंधराशे रुपये, नागपूर बावीसशे रुपये, वाई अठराशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये अजून बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. लेटेस्ट टोमॅटो मार्केट असतील, त्याचबरोबर कांदा मार्केट असेल, तूर मार्केट असेल, यांचे लेटेस्ट अपडेट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक करा. पनवेल चार हजारपर्यंत आहे, सोलापूर बावीसशे, त्याचबरोबर कामठी पंचवीसशे साठ रुपये प्रति क्विंटलचा आजचा tomato market rate. Latest tomato market rate जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.